नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गोविंदा. मित्रांनो, मी तुम्हाला जे केळीची लागवडीपासून ते दोन महिन्यापर्यंतची जे पूर्ण काय ट्रीटमेंट करणी पडते ते तुम्हाला पूर्ण सांगतो होतो मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही पडणार मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन महिन्याची पूर्ण ट्रीटमेंट सांगत आहे दोस्त मित्रांनो. सर्वात पहिले आपल्याला जे करायचे नाग नांगरटी करून घ्यायची आहे मित्रांनो. तुम्हाला जर शेणखत टाकायचं असलं शेणखत टाकू शकता तुम्ही. त्यानंतर शेणखत टाकल्यानंतर तुम्हाला नांगरटी करून घेणे आवश्यक आहे मित्रांनो. ते नांगरटी झाल्यानंतर रोटाव्हेटर मारायचा असतो मित्रांनो. रोटाव्हेटर मारल्यानंतर सहा फूट अंतराने अशी आपल्याला बेट पाडून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपण लुझर म्हणतो मित्र मित्रांनो, लुझरच्या सहाय्याने आपल्याला सहा फूट अंतराचे असे बेट पाडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ठिबक सिंचन करायचं आहे. तर ते आपण आपल्या इच्छेनुसार मित्रांनो, अगर समजा तुम्ही दोन नळ्या टाकायच्या असल्या तुम्हाला दोन टाकू शकता, एक टाकायची असली तर एक टाकू शकता. तुमच्याजवळ जर दोन नळीचं साहित्य जर अवेलेबल असलं मित्रांनो तर तुम्ही दोन टाकू शकता. नळी टाकणे झाल्यावर आपले जे तुम्हाला कंद लावायचे आहे की रोप लावायचे आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता मित्रांनो. पण माझा जे सल्ला राहीन हा तुम्हाला राहीन रोप लावण्याचा. आणि माझ्या अनुभवानुसार मित्रांनो, आजपर्यंत मी माझा जो अनुभव आहे तर माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला जैनचे जे टिश्यू कल्चर जी नाईन रोपे येतात मित्रांनो तेच सांगणार आहे लावण्याकरता, कारण बेस्ट माल येतो, त्याला चकाकी येते, क्वालिटी एकदम जबरदस्त येते मित्रांनो जैनचे जे रोप आहे त्याला. आणि तुम्हाला पुढच्या वर्षी खोडवा म्हणतो आपण, पिलबाग म्हणतो, पिलबाग एक नंबर येतो मित्रांनो. आणि तुम्हाला लागवड रोप आणल्यापासून आठ दिवस ते आठ ते दहा दिवस तुम्हाला रोप नेटमध्ये ठेवायचा आहे मित्रांनो. सावलीत ठेवायचं नाही, जे ऐंशी टक्केवाली नेट येते तिच्यात ठेवायचं आहे ठेवायचं आहे मित्रांनो. ते ठेवल्यानंतर लागवड तुम्हाला जे अंतर ठेवायचं आहे ते अंतर घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. माझ्या आजपर्यंतचा जो अनुभव आहे तर सहा बाय पाच हे अंतर बेस्ट राहते, त्याच्यावरती पण तुम्ही लावू शकता, सहा बाय सहा करू शकता किंवा सात बाय पाच पण करू शकता मित्रांनो. तुमच्या बेट पाळण्यावर तुमचं जे तुम्हाला अंतर पण सर्वात कमी जे अंतर ठेवायचं आहे आपल्याला कमीत कमी सहा बाय पाच तरी ठेवायचं आहे मित्रांनो, कारण त्याचा पिलबाग पण चांगला येतो आणि पहिली पहिला पण चांगला येतो.
ते झाल्यानंतर रोप लावायचं आहे मित्रांनो आपल्याला. रोपाची लागवड हे रोप जर तुम्ही जैनचं घेतलं आणि उन्हाळ्यात जर लागवड असली मित्रांनो तुमची मार्च, एप्रिल, मे किंवा जूनमध्ये पण जर असली तर संध्याकाळी लावायचा रोप मित्रांनो. संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला रोप लावायचा आहे. रोप लावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची आहे मित्रांनो एक, जेणेकरून आपलं रोप चांगलं सेट होईल. ड्रिंचिंगमध्ये घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला डेंटासू, जे तुम्ही शेणखत टाकेल असेल असेल खेता शेतामध्ये, त्याच्यामध्ये जे कारण पाणी दिल्यावर ते जे कीड आहे ते ॲक्टिव्ह होऊन जाते मित्रांनो. तुम्ही नळी टाक नळी टाकली आपण बेटवरती ओल ओला करण्यासाठी पाणी टाक देतो तर ते ॲक्टिव्ह होऊन जातात मित्रांनो, जिवंत होऊन जातात ते. आणि त्याकरता आपल्याला डेंटासू घ्यायचा आहे मित्रांनो. डेंटासू प्लस त्याच्यामध्ये एकोणीस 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 हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नेचर ड्रीप घ्यायचा आहे मित्रांनो. नेचर ड्रीप हे तीन वस्तू घ्यायची आहे. याची डायरेक्ट प्रत्येक प्लॅनला म्हणजे एका खोळाला एका झाडाला मित्रांनो दीडशे एम एल घ्यायचं आहे पाणी आपल्याला. मग त्या हिशोबाने तुम्ही टाकीमध्ये तुमचे किती होतात ते तुम्ही करून घ्यायचं आहे मित्रांनो. एका टाकीमध्ये लगभग बारा तेराशे झाडापर्यंत होतं मित्रांनो. ते करून घेतल्यानंतर आपल्याला लगेच चौथ्या दिवशी मित्रांनो दुसरी ड्रिंचिंग करायची आहे. दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचा आहे. तर ब्ल्यू कॉपर घेतलं चालेल मित्रांनो. ब्ल्यू कॉपर बुरशीनाशक घ्यायचं आपल्याला. अजून एकोणीस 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 हे खत घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बारा एकसष्ट पण घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. ब्ल्यू कॉपर एका टाकीला टाक एका टाकीचा अंदाज सांग सांगतो मित्रांनो मी तुम्हाला दोनशे लिटरचा. पाचशे ग्राम ब्ल्यू कॉपर घ्यायचा आहे. एकोणीस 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 हे घ्यायचं आहे एक किलोभर आणि बारा एकसष्ट घ्यायचा आहे एक किलोभर आणि ह्युमिक ॲसिड घ्यायचा आहे मित्रांनो पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो. हे झाली आपली चौथ्या दिवशी दुसरी ड्रिंचिंग. पाचव्या दिवशी मित्रांनो आपल्याला फवारा घ्यायचा आहे. फवाऱ्यामध्ये आणि फवारा घेताना मित्रांनो संध्याकाळी घ्यायचा आहे आपल्याला फवारा, जेणेकरून संध्याकाळचे जे रिझल्ट येतात मित्रांनो फवाऱ्याचे एकदम बेस्ट येतात. त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला पिस्टीम, पिस्टीम घ्यायचा आहे मित्रांनो. आणि प्रोटीन मिळतं मित्रांनो, जसं बोरान मिळते तसं एक प्रोटीन नावाचे हे मिळतं, ते घ्यायचं आहे. कृषी केंद्रावर मिळून जाते मित्रांनो. आणि संध्याकाळी फवारा करायचा याचा पण. परत दहाव्या दिवशी मित्रांनो तिसरी ड्रिंचिंग घ्यायची आपल्याला. तर ड्रिंचिंगमध्ये घ्यायचं आपल्याला बारा एकसष्ट डबल झिरो, एका टाकीला दोन किलो.
दोनशे लिटर पाण्यामध्ये. त्याच्यानंतर घ्यायचं आपल्याला फॉस्फरिक ॲसिड घ्यायचा आहे मित्रांनो. तर फॉस्फरिक ॲसिड आपल्याला पाचशे एम एल घ्यायचा आहे. आणि चिलिटेड मायक्रोडन घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. चिलिटेड मायक्रोडन घ्यायचा आपल्याला एक दोनशे लिटरसाठी पाचशे ग्राम घ्यायचा आहे मित्रांनो. याची तिसरी ड्रिंचिंग करायची आहे दहाव्या दिवशी. नंतर मग तुम्हाला काही करायची गरज नाही दहा पंधरा दिवस. मग नंतर पंचवीस दिवसानंतर, वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. ते पिस्टीम घ्यायचा आहे आणि डबल प्रोटीन घ्यायचा आहे मित्रांनो. आणि पंचवीस तारखेलाच मित्रांनो पंचवीस दिवसाने आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची आहे. चौथी जे ड्रिंचिंग घेणार आहे आपण ते आळवणी म्हणतो मित्रांनो मराठीमध्ये, पण मी ड्रिंचिंगचा शब्द वापरून आलो. ड्रिंचिंगमध्ये घ्यायचा मित्रांनो आपल्याला तेरा चाळीस तेरा दोन किलो एका टाकीला. त्याच्यानंतर घ्यायचा आपल्याला फॉस्फरिक ॲसिड मित्रांनो पाचशे ग्राम. त्याच्यानंतर घ्यायचं आपल्याला बोरान आणि कॅल्शियम नायट्रेट. बोरान पाचशे ग्राम घ्यायचा आहे मित्रांनो आणि कॅल्शियम नायट्रेट घ्यायचा आहे आपल्याला दोन किलो. याची ड्रिंचिंग करायची आहे मित्रांनो. आणि एक महिना कंप्लीट झाल्यानंतर तीस दिवसानंतर आपल्याला खत टाकायचा आहे मित्रांनो, पहिला बेसल डोस. ते घेणार आहे आपण डी ए पी एक बॅग एक हजार खोळासाठी, पोटॅश एक बॅग, बोरॅकॉल जे मित्रांनो मिक्सचर मायक्रोडन जे येते दहा किलोमध्ये बॅगमध्ये ते घ्यायचं आपल्याला एक बॅग दहा किलोची, आणि अमोनियम सल्फेट घ्यायची आहे मित्रांनो एक बॅग हजारी. याचा शेड्यूल पूर्ण हा द्यायचा एक डोसचा. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो एक महिना झालेला आहे आपला, एक महिन्यापर्यंत ट्रीटमेंट. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पस्तीस दिवसांनी आपल्याला पोंगा भरणी करायची आहे. जे आपण पोंग्यात वरतून पाणी टाकतो मित्रांनो पंपाच्या सहाय्याने, ते पोंगा भरणी करून घ्यायची आपल्याला. पोंगा भरणीमध्ये मित्रांनो आपल्याला जबरदस्त रिझल्ट यासाठी मी तुम्हाला सांगतो, मिकनेल बत्तीस नावाचं येते मित्रांनो, I am T कंपनीचं, रा रानाडे कंपनीचं मिकनेल बत्तीस घ्यायचं आहे मित्रांनो. एका टाकीला एक किलोभर आपल्याला. त्याच्यामध्ये एक लिटर किसाईट घ्यायचा आहे, किसाईट जी एका टाकीला एक लिटर, आणि बारा एकसष्ट घ्यायचा आहे मित्रांनो, बारा एकसष्ट दोन किलो घ्यायचा आहे. याची आपल्याला पस्तीस दिवसाने पोंगा भरणी करायची आहे केळीला. शक्यतो मित्रांनो जर उन्हाळ्याचा पिरियड असला तर, उन्हाळ्याचा टाईम जर असला तर संध्याकाळी रात्रीच करू शकतात आपण आपण हे. आणि हे घेतल्यावर रिझल्ट इथले बेस्ट येतात मित्रांनो की जबरदस्त. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला चाळीस दिवसाने पुन्हा स्प्रे करायचा आहे. पस्तीस दिवसाने आपण पोंगा भरणी केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला चाळीस दिवसाने आपण स्प्रे घ्यायचा आहे झाडावरती पूर्ण. तर स्प्रेमध्ये मित्रांनो एम पंचेचाळीस येतं बुरशीनाशक, एम पंचेचाळीस घ्यायचं आपल्याला. तर एका टॉकीसाठी दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम बुरशीनाशक घ्यायचा एम पंचेचाळीस. त्याच्यानंतर घ्यायचं आपल्याला बारा एकसष्ट झिरो स्प्रेमध्ये. त्याच्यानंतर स्टिकर घ्यायचा मित्रांनो, सिलिकॉन बेस स्टिकर तुम्ही पाच एम एल एका पंपसाठी घेऊ शकता, एका टॉकीला पन्नास एम एल, पन्नास ते साठ एम एल घेऊ शकता आपण. त्याच्यामध्ये एक बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्या एरियामध्ये जे चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट सिंजेंटाचं पण आहे, भरपूर आहे. पिस्टीम तर आपण पहिले वापरून घेतलेलं आहे मित्रांनो, ते पण बायोस्टिम्युलंट येतं, पण चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे. आणि बारा एकशे दोन किलो पाचशे ग्राम एम पंचेचाळीस स्टिकर साठ एम एल एका दोनशे लिटर बॅरलसाठी सांगतो मित्रांनो मी. आणि बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे तुम्हाला पाचशे ते सहाशे एम एल. हे झाली आपली चौथी फवारणी मित्रांनो. बुरशी एम पंचेचाळीस घेतल्यानंतर जे खालून करपा येणार आहे मित्रांनो तो येत नाही. आणि पन्नास दिवसाने दुसरी पोंगा भरणी करायची आपल्याला. तर पोंगा भरणीमध्ये मित्रांनो मिकनेल बत्तीस घ्यायचा आहे, पुन्हा किसाईट घ्यायचा आहे आणि तेरा चाळीस तेरा घ्यायचा आहे यावेळेस मित्रांनो. पन्नास दिवसाची केळी झाल्यानंतर मिकनेल बत्तीस एक किलो, किसाईट एक लिटर आणि तेरा चाळीस तेरा दोन किलो हे घ्यायचं आहे मित्रांनो. आणि पंचावन्न दिवसांनी पुन्हा दुसरी फवारणी करायची आहे मित्रांनो आपल्याला. त्यामध्ये आपल्याला साप पावडर घ्यायची आहे, कार्बन डायऑक्साईड मेंकअप येते येतं मित्रांनो, त्या पावडरमध्ये साप पावडर घ्यायची आहे. एका टाकीला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल, त्याच्यामध्ये स्टिकर घ्यायचा आहे पन्नास ते साठ एम एल सिलिकॉन बेस आणि तेरा चाळीस तेरा घ्यायचा आहे मित्रांनो फवारणीसाठी. फवारणीसाठी दोन किलो घ्यायचा आहे आणि बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे पुन्हा मित्रांनो त्याच्यामध्ये. तर बायोस्टिम्युलंट पण एक लिटर घेतलं चालेल पुढच्या वेळेस, कारण केळी आपली लगभग पावणे दोन म्हणजे दोन महिन्याची पंचावन्न दिवसाची होऊन जाते. एक लिटरभर बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे मित्रांनो. आणि साठव्या दिवशी मित्रांनो आपल्याला दुसरा बेसल डोस द्यायचा आहे. अजून दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपल्याला घ्यायचा आहे डी बारा बत्तीस सोळा घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. दुसऱ्या भेसल डोसमध्ये बारा बत्तीस सोळा हजार एक थैली, त्याच्यामध्ये एक पोटॅश, पंचवीस किलो अमोनियम सल्फेट आणि एक थैली युरिया आणि बोरॅकॉल घ्यायचा मित्रांनो. आपण जो पहिले घेतलं तर पहिल्या डोसमध्ये बोराकॉल, बोरॅकॉल हे I am T कंपनीचं आहे मित्रांनो. इथले बेस्ट रिझल्ट आहे त्याचे की जबरदस्त रानाटीचं येतं ते, ते घ्यायचं आहे एक हजार खोडासाठी दहा किलो. बारा बत्तीस सोळा एक बॅग पन्नास किलोची, पोटॅश एक बॅग पन्नास किलोची, युरियाची पन्नास किलोची एक बॅग आणि पंचवीस किलो अमोनियम सल्फेट आणि बोरेकॉल हे घ्यायचं आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. हे झाली पूर्ण तुमची दोन महिन्याची ट्री ट्रीटमेंट मित्रांनो. कोणाला काही विचारायची गरज नाही. हे ट्रीटमेंट जर केली मित्रांनो तुमची केळी एक नंबर बनेल म्हणजे बनेल. मित्रांनो मी अजून तुम्हाला सांगतो की माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशी डिटेल माहिती कोणी देणार नाही मित्रांनो. मी पूर्ण माहिती तुम्हाला जे आम्ही अनुभवलेली आहे तेच सांगतो मित्रांनो तुम्हाला. लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो.